नमस्कार, Vedh Vikasacha चोवीस तास घडामोडींमध्ये आपलं स्वागत. रवींद्र रामभाऊ पाटील उर्फ मॅजिक रव्या या कलाकाराचं निधन. रायगड जिल्ह्यातील ग्रामीण भागाच्या खानाव गावातील रवींद्र रामभाऊ पाटील उर्फ मॅजिक रव्या वय वर्ष अडतीस यांचं गुरुवारी बारा डिसेंबरला दुःखद निधन झालं. त्यांच्या पश्चात आई, भाऊ, बहीण असा परिवार आहे. लहानपणीच वडील नसलेल्या रवींद्र हा लहानपणापासूनच विनोदी वृत्तीचा होता.
लार चरणी बाण. अरे दादा, तुला किती गेला रे माझ्या लेका.
स्वभाव विनोदपणाचा असल्याने चेहरा कायम हसरा आणि बोलका होता.
दादा, तुला किती सांगितलं किती म्हणून म्हणतो माझी आली अक्का.
सोशल मीडियाद्वारे मॅजिक रवी याच्या विनोदी व्हिडिओ व्हायरल झाले आणि जिल्ह्यातील जिल्ह्याबाहेरील लोकांना मॅजिक रवी यांची खऱ्या अर्थाने या ठिकाणी ओळख झाली.
लेक माझा साधा मला होता म्हणून म्हणतो माझी आली अक्का. लेकन माझं कोणाचं नाव वाईट बनवलं म्हणतो ते माझी आली अक्का.
आजच्या धावपळीच्या जगात कायम दुःख घेऊन जगताना मॅजिक रवी यांचे व्हिडिओ पाहायला मिळाले की अनेकांना हसू आवरता येत नव्हतं.
त्या ठेवता पोरा. किती गेला रे माझी आली अक्का.
ग्रामीण भागातील बोलीभाषेवर अनेकांना त्यांनी आपल्या अनेक व्हिडिओद्वारे चेहऱ्यावर हास्य फुलविले. राजकीय नेते यांच्यासोबत देखील त्यांच्या विनोदाचे व्हिडिओ अनेकांनी पाहिलेत. सामाजिक मंचावर देखील त्यांनी आपली कलाकारी सादर केली.
माझी आली अक्का. चहा ठेवता पोरा.
एक उमदा कलाकार म्हणून अनेक घराघरात रवी यांची ओळख होती. स्वतः अशिक्षित पण अनेक सुशिक्षित लोकांना हसविण्याचं पुण्य त्यांनी कमावलं होतं. गरीब कुटुंबातील रवी याचं जीवन होतं.
चारा पावणे बारा शंभर बेवडे मेले तेव्हा रवी जन्माला आला.
अनेकांनी त्यांना मदतही केली होती. दरम्यान अशा या हास्य कलाकार रवींद्र पाटील उर्फ मॅजिक रवी यांचं दुःखद निधन झाल्याने त्यांच्या चाहत्यांनी त्यांना त्यांचे व्हिडिओ टाकून भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली.
पटापट पटापट चहा ठेवला पोरा. दादाने माझ्या कोणाचं नाव वाईट बघितलं म्हणून म्हणतो माझी आली अक्का. दादा माझा निघतात फाट्यावर भेटला होता म्हणून म्हणतो माझी आली अक्का.
खानाव गावकरी, त्यांचे मित्रपरिवार, चाहते यांना मात्र रवी यांच्या या अकाली ॲक्सिडेंटने दुःख झाले आहे.
दादाला माझ्या कधी कमी नाही नव्हती म्हणून दादाकडनं निघतात वीस रुपये मागितलं म्हणून म्हणतो माझी आली अक्का.
रवी यांच्या जाण्याने मॅजिक रवी म्हणून आता विनोदी व्हिडिओ पाहता येणार नाहीत. ही पोकळी भरून जाईल अशीच भावना अनेकांनी सोशल मीडियातून या ठिकाणी व्यक्त की झाली आहे.
लेकाला माझ्या कमी नव्हती म्हणून म्हणतो माझ्या साधा बोला होता म्हणून म्हणतो माझ्या लेकाच्या ठेवता.